हॅलो फ्रेंड्स, Avishri रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज रथसप्तमी आहे, तर मी आज दूध उतू घालवलं आहे, ते दाखवते तुम्हाला. इथे उगवता सूर्य दिसत असेल तुम्हाला, खिडकीतून छानपैकी तो वर असा आलेला आहे. आणि उगवत्या सूर्याला आपल्याला हे जे सुगड आहे त्या सुगडीमध्ये आपल्याला तांदूळ घ्यायचे आहेत, तीळ घ्यायचे आहेत, गूळ घ्यायचा आहे आणि दूध असं सर्व टाकून गॅसवरच ते उतू घालवलं आहे. कारण गावाकडे कसं गौरी वगैरे असते, गोऱ्या शेणीवर ते उतू घालवलं जातं, पण इथे शेगडीवरच ते घालवलेलं आहे दूध. मंद गॅस ठेवायचं आहे आणि दूध, गूळ आणि तीळ वगैरे जे टाकलेलं आहे, तांदूळ वगैरे ते सर्व हे दूध उतू घालवणं अत्यंत शुभ मानलं जातं. त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समाधान लाभतं, सुख समृद्धी आपल्या घरामध्ये. हे रथसप्तमीच्या दिवशी आवर्जून गावाकडे बायका करत असतात. हे मी पण परंपरेने दरवर्षी हे सुगडीमध्ये दूध उतू घालवत असते. इथे मी गॅसची आधी पूजा करून घेतली, हळदी कुंकू लावून आरती दाखवून आणि नंतर त्याच्यावर गॅस पेटवून आता इथे मी ते सुगड ठेवलेलं आहे दूध उतू घालवण्यासाठी. जसं जसं आपलं सुगड ते गरम होईल तसं ते दूध असं वर वर येतं. ते तुम्ही बघू शकता, दूध आता वर उतू येईल, हळूहळू ते वर येतं. आणि हाच नैवेद्य मग आपण सूर्यदेवाला पण नंतर अर्पण करतो. सूर्य छानपैकी उगून आलेला आहे खिडकीमध्ये, तुम्ही बघू शकता. आता हे सूर्याच्या दिशेने थोडंसं आणि घरातल्या दिशेने थोडं असं ते उतू येत आहे. तुम्ही बघू शकता, ही माझी उत्तर दिशा आहे, तर उत्तर दिशेकडे माझं दूध खाली उतू आलेलं आहे. पूर्व दिशेला सूर्य उगून आलेला आहे. माझ्या किचनच्या खिडकीतून तो छानपैकी तो वर असा लालबुंद उगवताना दिसत आहे तो. आता हाच नैवेद्य मी जी रांगोळी वगैरे काढली आहे तिथे मी ते ठेवणार आहे. रांगोळी काढताना मी सूर्यदेवाची रांगोळी काढलेली आहे, रथ काढला आहे, रथामध्ये सूर्यदेव बसले आहेत असं दाखवलेलं आहे आणि 7 घोडे जे पुढे असतात तसे ते दाखवलेले आहेत. आता हे गॅसवर दूध उतू घालवल्यानंतर मी हे जे सुगड आहे तेच रांगोळीच्या पुढे सूर्यदेवाला अर्पण करणार आहे तो नैवेद्य. हे मी इथे ठेवलेलं आहे रांगोळीच्या समोर. आणि या रथाची मी पूजा केलेली आहे. फुलांची रांगोळी पण आरती आणि एक फळ घेऊन त्याची पूजा करायची आहे सूर्यदेवाची. आणि सूर्यदेवाला हा जो सुगडीतला जो आपला खिरीचा नैवेद्य आहे तो दाखवायचा आहे.
तीळ आणि तिळाचे लाडू यांचा पण नैवेद्य दाखवला जातो. गावाकडे या रथसप्तमीचा जो सण आहे तो त्याच्या अगोदर 7 दिवस बायकांचे उपवास असतात आणि त्या दिवशी त्या 7 दिवस ते उपवास असतात, ते रथसप्तमीला सुटतात आणि पुरणपोळीचा विशेष नैवेद्य सूर्यनारायणाला अर्पण केला जातो. असं हे रथसप्तमीचं महत्त्व आहे. घरामध्ये सुखशांती, समाधान नांदावं, समृद्धी यावी यासाठी हा सण साजरा केला जातो. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझं channel. Thank you. Thank you for watching.